Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सचिन ठोंबरे यांचा हा महिन्याचा खोंड आहे, महिन्या ते दीड महिन्याचा. त्यांच्या घरच्या गाईला झालेला आहे. अतिशय जातीवंत बाळासाहेब चेअरमन यांच्या खोंडाचा आहे. यांच्या खोंडाची पैदास आहे. एक नंबर असं वासरू पडलेलं आहे गाईला. बघू शकता, आज 1.5-2 महिन्याचं वासरू, चलाकी त्याची, कात, कान, डोळे, नाक अतिशय देखणं रुबाबदार असं वासरू गाईला झालेलं आहे. बघा त्याचा शेपूट गोंडा बघा, शेपूट आताशी एक महिना दीड महिन्याचा आहे, 2 महिन्याचं साधारण वासरू. एका जागा मोकळे इथं त्याला असं एवढी जागा ठेवलेली मोकळी, त्याला दावं वगैरे काय नाही की मोकळीचं पाय मोकळं होत. बघा, सारखं कान टवकरत एक नंबर वासरू असं पडलेलं आहे. बघा कसं. अजून वासरू लहान आहे, साधारण 1.5-2 महिन्याचं आहे. गाईला दूध कमी असल्यामुळं आता म्हशीचं दूध पाजणार आहे आपण त्याला. आहे दूध, पण अजून ती खात पित नाही काय.